श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आपण एखाद्या व्यक्तीवर खूप जीव लावतो, खूप प्रेम करतो, ती व्यक्ती अगदी आपल्याला हवी हवीशी वाटते. ती व्यक्ती जर आपल्याबरोबर बोलली नाही किंवा ती व्यक्ती आपल्याला दिसली नाही तर आपल्याला एकदम बेचैन होतं. त्या व्यक्तीबरोबर जर बोललं नाही तर आपलं काहीतरी हरवलं आहे, आपलं काहीतरी कुठेतरी चुकलं आहे, एकदम अनइझी असं फील आपल्याला होतं आणि आपला दिवसही टळता टळत नाही. त्या व्यक्तीची इतकी आपल्याला सवय झालेली असते की त्या व्यक्तीशिवाय आपलं पानही ढळत नाही. आपण अगदी आजारी आहो आहोत की काय, किंवा आपला एखादा हातच गळून पडलाय की काय असं आपल्याला होतं, कारण त्या व्यक्तीची आपल्याला खूप अशी सवय लागलेली असते. परंतु तीच व्यक्ती आपल्याला प्रत्येक वेळेस घालून पाडून बोलते किंवा प्रत्येक वेळेस ती आपल्याला निग्लेक्ट करते, प्रत्येक वेळेस ती व्यक्ती आपल्याला शिव्या श्राप देते. तर त्यावेळेस आपल्याला असं वाटतं, अरे का बरं ही व्यक्ती माझ्याबरोबर अशी का वागते, मी ह्या व्यक्तीवरती भरभरून प्रेम करतो, भरभरून विश्वास करतो, परंतु हीच व्यक्ती प्रत्येक वेळेस माझा विश्वासघात का करते. असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल आणि ज्या व्यक्तीला तुम्ही जीव लावला तीच व्यक्ती जर तुमचा विश्वासघात करून जर तुमची शत्रू बनत असेल तर निश्चित आज खूप सुंदर असा उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. बा बहुतेक वेळा तर असं होतं की काही शत्रू हे आपल्याला माहितीही नसतात, परंतु आपल्याला त्यांचा त्रास व्हायला सुरुवात होते. आता हे शत्रुपीडा कशावर ओळखायची, तर पहा, काही शत्रू हे छुपे रुस्तम असतात असं म्हटलं तरी चालेल. त्यांची शत्रुता कळत नाही, ते गोड बोलून काटा काढतात असं म्हटलं जातं. तर काही शत्रू जे असतात ते एखाद्या तांत्रिकाकडे जातात किंवा मांत्रिकाकडे जातात, कुठून तरी लिंबू मिरच्या काहीतरी का अंगारे धुपारे लिंबू काहीतरी आणून आपल्या दरवाजाच्या पुढे आणून टाकतात किंवा आपले जो काही उद्योग व्यवसाय आहे तेथे आणून टाक टाकतात, काही अंगारे धुपारे काहीतरी आणून टाकतात. म्हणजे कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्याला काळी बाधा, वाईट जादूटोणा, काही ना काही पीडा करण्यासाठी आपल्याला त्रास व्हावा या दृष्टीने काहीतरी आणून आपल्या अंगणामध्ये टाकतात. आणि काही लोक कसे असतात, आपल्या तोंडावरती गोड बोलतात आणि पाठीमागे हे सर्व उद्योग करतात, हे आपल्याला माहितीही नसतं. पण ठीक आहे, जरी आपल्याला शत्रू माहिती असेल किंवा शत्रू माहिती नसेल तरीही आजचा जो उपाय सांगणार आहे हा उपाय जर तुम्ही जर केला तर तुमच्या आयुष्यामध्ये शत्रू नावालाही उरणार नाही. नावाला उरणार नाही म्हणजे त्याचे जे विचार आहेत तुमच्या बाबतीत ते विचार बदलतील. त्याचे विचार बदलून तो पुन्हा तुमच्या आयुष्यामध्ये परत येण्याचे मार्ग खुले होतील आणि पुन्हा तो कधीही तुमच्या वाट्याला जाण वाट्याला जाणार नाही किंवा कधीही तुम्हाला त्रास देण्याचा विचारसुद्धा करणार नाही. यासाठी आजचा हा उपाय आहे. उपाय खूप सुंदर साधा असा आहे. उपाय घरातील कोणीही करू शकता, पुरुषांनी केला तरी चालेल, महिलांनी जरी केला तरी चालेल. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत पोहोचतील आणि तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
तर पहा, सांगण्याचं तात्पर्य असं की हा जो उपाय आहे हा शुक्ल पक्षामध्ये जर शनिवारी किंवा अमावस्याला वगैरे जर तुम्ही केला तर अतिशय उत्तम. शुक्ल पक्षातील शनिवार जर चुकला तर अमावस्या किंवा पौर्णिमेला जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. किंवा अमावस्या पौर्णिमेला नाहीच जमलं तर शनिवारी जरी केला तरी चालेल. समजा शुक्ल पक्ष निघून गेलेला आहे ताई, आम्हाला अर्जन्सी आहे, आम्हाला करायचं आहे, आमच्या घरात कंटिन्यू आजार पण आहे, कंटिन्यू काही ना काही बाधा येत आहे, घरात आलेला पैसा स्थिर राहत नाही, मुलं कंटिन्यू किरकिर करतात, मिस्टर वाईट व्यसनाच्या अधीन झालेले आहेत किंवा घरातील लहान लहान मुलेसुद्धा उलट फि उलट फिरून बोलतात किंवा वेगळ्या वळणाकडे मुलं जाताना आपल्याला दिसतात, मिस्टर असतील बाहेर त्यांचं अफेअर वगैरे चालू आहे किंवा घरात कंटिन्यू वादविवाद कलह वगैरे चालू आहे, मुलाचं लग्नच जमत नाही, असे एक नऊ हजारो आपल्याला जर समस्या असेल तर समजून जा की निश्चित तुम्हाला शत्रू बा बाधाच आहे आणि शत्रुबाधा दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय निश्चित करायचा आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. साहित्य अगदी साधं सोपं आहे. तर सर्वांना उडीद, काळे उडीद सर्वांना माहिती आहे. अख्खे काळे उडीद, ह्या काळ्या उडदाचे अख्खे तुम्हाला अडोतीस दाणे लागणार आहेत. आता अडोतीस म्हणजे थर्टी एट थर्टी एट दाणे तुम्हाला अख्खे उडदाचे लागणार आहे. उडदाचे दाणे व्यवस्थित पाहून घ्या. उडदाला पटकन कीड लागते, किडलेले दोन तुकडे झालेले असे दाणे चालणार नाही. तर अख्खे उडदाचे व्यवस्थित असे अडोतीस थर्टी एट दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर चाळीस अख्खे तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. चाळीस अख्खे तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर ना काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा किंवा काळ्या रंगाची एक छोटीशी पोटली या उपायासाठी लागणार आहे. नंतर ना एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू हा फ्रेशच असावा. ज्या दिवशी उपाय करणार आहात त्याच दिवशी तुम्हाला बाजारातनं नवीन लिंबू आणायचा आहे. घरात भलेही कितीही लिंबू असू द्या, पावशेर एक किलो कितीही लिंबू असू द्या, नाही, उपायासाठी नवीनच बाजारातनं लिंबू आणायचे आहे. जर तुमच्या अंगणामध्ये झाड वगैरे असेल शेतामध्ये, ते तिथून जरी लिंबू आणलं तरीही चालेल. फक्त लिंबू फ्रेश असावा, जास्त कच्चं जास्त पिकील नसावं, अर्ध पिकील अर्ध कच्चं असं असावं. तर हे सर्व साहित्य तुम्हाला लागणार आहे. हे सर्व साहित्य घ्यायचं, तुमच्या घरातच देवघराच्या समोर जरी बसून उपाय केला तरी चालेल किंवा तुमच्या घरातील दक्षिण दिशा जी आहे दक्षिण दिशेला एक स्वच्छ आसन टाकून बसायचं. तेथे एक दिवा सर्वप्रथम प्रज्वलित करायचा. कोणताही उपाय करताना, कोणतीही सेवा करताना आपण अग्नीला साक्षी मानून करतो, म्हणून सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. सर्व साहित्य एका प्लेटमध्ये घ्या, त्यावरती थोडंसं गंगाजल असेल तर ते शिंपडून घ्या, ते नसेल तर गुलाब पाणी शिंपडा, तेही नसेल तर थो जे पिण्यासाठी पाणी तुम्ही वापरता ते शिंपडलं, थोडीशी अंत अत्तर शिंप शिंपडली तरीही चालेल. हे सर्व करून झालं की एक पाट घ्या. पाटावरती तुम्हाला काय करायचं आहे, पाट घ्या किंवा छोटा एखादा चौरंग जरी घेतला तरी चालेल. त्यावरती एक प्लेट ठेवा, प्लेटमध्ये काळ्या रंगाचा कपडा ठेवा आणि तुम्हाला काय करायचं आहे, या कपड्यावरती जे अडोतीस दाणे उडदाचे तुम्ही घेतलेले आहेत, हे अडतीस उडदाचे दाणे तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये घ्यायची, मूठ बंद करायची आणि स्वतःवरून, तुमच्या स्वतःवरून हे उडदाचे दाणे तुम्हाला क्लॉकवाईज सात वेळा फिरवून घ्यायचे आहे. कारण तुम्हाला शत्रुपीडा झालेली आहे, तुमच्या घरात शत्रुपीडा झालेली आहे, म्हणून तुमच्या स्वतःवरून जरी फिरवले तरीही चालेल. सात वेळा सात वेळा तुमच्यावरून अँटी क्लॉकवाईज फिरवायचे, त्यानंतर ना क्लॉकवाईज फिरवायचे, म्हणजे पहिल्यांदा उलट दिशेने फिरवायचे सात वेळा, नंतर ना सुलट दिशेने सात वेळा फिरवायचे. फिरवून असं चौदा वेळा फिरवून झालं की हे दाणे तुम्हाला त्या काळ्या कपड्यावरती ठेवायचे आहेत. त्यानंतर ना चाळीस जे अख्खे तुम्हाला तांदळाचे दाणे सांगितले तेही मुठीमध्ये घ्यायचे, ते सुद्धा सात वेळा अँटी क्लॉकवाईज, सात वेळा क्लॉकवाईज अशा पद्धतीने फिरवून घ्यायचे. आणि त्या फिरवून झाले, चौदा वेळा फिरवून झाले की ते सुद्धा त्या उडदाच्या दाण्यावरती तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर याची एक घट्ट पोटली तयार करायची. ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची. एक मंत्र सांगते, या मंत्राचं एकावन्न वेळा पठण करायचं आहे. पठण करताना ही पोटली निश्चित तुमच्या हातातच असावी. मंत्र असा आहे, नीट मंत्र ऐका. जर शत्रूचं नाव माहिती असेल तर शत्रूचं नाव मी जिथं एखाद्या व्यक्तीचं नाव घेणार आहे तिथं तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. जर त्या व्यक्तीचं नाव माहिती नसेल तर तिथं फक्त शत्रू जरी म्हटलं तरीही चालेल. आता मंत्र व्यवस्थित ऐका. कुरुम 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 किरण शत्रुपीडाय स्वाहा. कुरुम कुरुम प्रवीण शत्रुपीडाय स्वाहा. कुरुम कुरुम प्रवीण शत्रुपीडाय स्वाहा. कुरुम कुरुम राणी शत्रुपीडाय स्वाहा. कुरुम कुरुम प्रतीक्षा शत्रुपीडाय स्वाहा. कुरुम कुरुम शत्रू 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 पीडाय स्वाहा. या पद्धतीने शत्रू शत्रू पीडाय स्वाहा असं अशा पद्धतीने तुम्हाला एकावन्न वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आता मी जिथं प्रतीक्षा वगैरे जी काही नावं घेतली तिथे तुम्ही नंतर ज्या पद्धतीने तुम्हाला म्हणून दाखवलं कुरुम कुरुम शत्रू शत्रू पीडाय स्वाहा या पद्धतीने एकावन्न वेळा जर त्या व्यक्तीचं नाव माहिती नसेल तर म्हटलं तरीही चालेल. अशा पद्धतीने एकावन्न वेळा बोलून ही पोटली अभिमंत्रित करायची. ही अभिमंत्रित झालेली पोटली तुमच्या घरातील चारही भिंतींना, चारही कोपऱ्यांना टच करून घ्यायची, त्या पोटलीचा स्पर्श करून घ्यायचा आणि ही पोटली तुम्हाला त्या पाटावरती ठेवायची. त्यानंतर ना काय करायचं आहे, जो लिंबू सांगितला हा लिंबू घ्यायचा. या लिंबूवरती तुम्हाला जर त्या व्यक्तीचं नाव माहिती असेल तर काळ्या शाईच्या पेनने मार्कर घ्या, काही घ्या, मार्कर परमनंट मार्कर घेतला किंवा कोळसा जरी भेटला, कोळसा जरी घेतला तरी चालेल. त्याच्या साह्याने तुम्हाला त्या शत्रूचं, जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय, तुमची म्हणजे तुम्हाला वेळोवेळी शिवाय श्राप देतो, त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. नाव माहिती नसेल तर शत्रू असं लिहिलं तरीही चालेल. आणि हे लिहून तुम्हाला काय करायचं आहे, ते जो लिंबू आहे हा लिंबू तुमच्या स्वतःवरून सात वेळा अँटी क्लॉकवाईज फिरवायचा आणि सात वेळा क्लॉकवाईज फिरवून घ्यायचा. हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला ती पोटली आणि तो जो लिंबू आहे हा लिंबू घेऊन तेथूनच घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर जातानाच बकेटमध्ये पाणी घराच्या बाहेरच ठेवा, अंगणामध्ये किंवा पार्किंगमध्ये ठेवा. आणि हे पोटली आणि ते लिंबू घेऊन तुम्हाला जिथं एकदम शांतता आहे, जिथे कोणीही नाही, अशा मोकळ्या ठिकाणी तुम्हाला निर्जन ठिकाणी जायचं आहे, जिथे कोणीही नाही, कोणीही तुम्हाला विचारायला येणार नाही, बाबा रे तू काय करतोय किंवा तू काय करते असं विचारायला येणार नाही, अशा ठिकाणी जायचं आहे. आता पहा, जाताना एखादी सुरी घेऊन जा किंवा एखादं ब्लेड जरी घेऊन गेलात, कटर जरी घेऊन गेलात तरीही चालेल. त्याचा उपयोग काय करायचा पुढं ते सांगते. हे सर्व साहित्य घेऊन जायचं. जाताना मोबाईल वगैरे घेऊन जायचं नाही. कितीही जीवाभावाची कोणीही जरी व्यक्ती भेटली तरी त्या त्या व्यक्तीबरोबर बोलायचं नाही. डायरेक्ट जायचं. तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एखादं मोठं झाड पाहायचं, मग ते पिंपळाचं असो, वडाचं असो, कोणतंही मोठं एखादं झाड पाहायचं. त्या झाडाच्या मुळापाशी, खोडापाशी एक छोटासा खड्डा करायचा. त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला काय करायचं, ही पोटली सोडायची, ज्यामध्ये अख्खे उडीद आणि तांदूळ बांधलेले आहे ती सोडायचे आणि हे उडीद आणि तांदूळ दोन्हीही त्या खड्ड्यामध्ये टाकायची आणि कपडा बाजूला काढून घ्यायचे. हे दोन्हीही तांदूळ आणि उडीद टाकायचे. हे टाकल्याच्या नंतर तुम्हाला जे लिंबू तुम्ही घेऊन गेलेले आहात हे लिंबू बरोबर उभं पकडायचं. उभं म्हणजे शेंडा, जिथून आपण म्हणजे बुडूक जिथून आपण दांडा तोडतो, लिंबू जिथून तोडतो ती साईड खाली करायची आणि मेन जे आहे ते असं उभ्या उभं पकडायचं आणि उभ्याच तुम्हाला चार फोडी त्या लिंबाच्या करायच्या. चार करा, सहा करा, काही हरकत नाही. दोन जरी फोडी केल्या तरीही चालेल, काही हरकत नाही. दोन, तीन, चार किती फोडी केल्या तरी चालेल. या फोडी करायच्या. ह्या फोडी केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या शत्रूचं नाव घ्यायचं आहे. फोडी करताना सुद्धा त्या शत्रूचं नाव कंटिन्यू घ्यायचं. शत्रूचं नाव माहिती नाही तर शत्रुपीडाय स्वाहा, शत्रुपीडाय स्वाहा असं म्हणत राहायचं. असं म्हणल्याच्या नंतर ना फोडी करून झाल्या की त्यातील एक फोड घ्यायची. ती फोड फोडीमधला रस जो आहे तो पूर्णपणे त्या याच्यावरती पिळायचा. जे तुम्ही तांदूळ आणि उडीद टाकलेले आहे त्या उडदावरती पिळायचा. पिळताना माझा शत्रू पूर्णपणे माझ्या आयुष्यातून दूर गेलेला आहे असं पॉझिटिव्ह वेव्स म्हणायचं आणि लिंबू पिळायचं. सगळ्या फोड फोडी अशाच प्रकारे एक एक घेऊन माझ्या आयुष्यातील शत्रू पूर्णपणे माझ्या आयुष्यातून निघून गेलेला आहे, माझ्या आयुष्यातील शत्रू पूर्णपणे माझ्या आयुष्यातून निघून गेलेला आहे, माझ्या आयुष्यातील शत्रू पूर्णपणे माझ्या आयुष्यातून निघून गेलेला आहे असं म्हणायचं. असं म्हणून झाल्याच्या नंतर पूर्ण लिंबाचा खापांचा रस पिळल्याच्या नंतर काय करायचं, ज्या साली उरलेल्या आहेत त्या सालीसुद्धा त्या याच्यावरती टाकून द्यायच्या. कशावरती? उडीद आणि तांदळावरती टाकायच्या आणि नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, त्यावरती माती लोटून द्यायची आहे, माती लोटायची. अशा प्रकारे जमिनीमध्ये हे सर्व काही तुम्हाला गाडायचं आहे किंवा दाबून द्यायचं आहे. आणि तो जो कपडा आहे हा कपडा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा वाहत्या पाण्यात सोडून दिलात तरीही चालेल किंवा धुवून तुम्ही दुसऱ्या उपायासाठी जरी वापरलात तरीही चालेल, काहीही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला फक्त एकदा हा उपाय करायचा आहे. तुम्ही फक्त एकदा जरी हा उपाय जरी केलात तरीही याचा अनुभव तुम्हाला खूप सुंदर असा येताना दिसेल. फक्त एकदा उपाय करायचा. उपाय कधी करायचा? तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला सकाळी सहा पूर्वी म्हणजे सकाळ सकाळ पहाटे सहाच्या पूर्वी सूर्योदयापूर्वी करायचा आहे आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या नंतरनं म्हणजे सहा साडेसहा किंवा सातच्या नंतरनं करायचं आहे. म्हणजे सकाळी अंधार असावा उपाय करताना आणि संध्याकाळी सुद्धा अंधार असावा उपाय करताना. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता एक सांगायचं मी माझ्याकडनं मी विसरले, <coughs> सॉरी. तुम्ही ही जी पोटली तयार केलेली आहे ही पोटली तुम्हाला एकवीस दिवस तुमच्या सोबत ठेवायची आहे. अभिमंत्रित केलेली ही जी पोटली आणि हे जे लिंबू आहे हे एकवीस दिवस तुम्हाला कंटिन्यू तुमच्या सोबत ठेवायचं आहे, कंटिन्यू तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. आणि एकविसाव्या दिवशी तुम्हाला मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं की घराच्या बाहेर जायचं, घराच्या बाहेर जाऊन ते लिंबू कापायचं आणि खड्डा करून ते सर्व काही गाडून वगैरे टाकायचं, हे एकविसाव्या दिवशी करायचं. एकवीस दिवस तुम्हाला ही पोटली आणि हे लिंबू तुमच्या सोबत ठेवायचं आहे. जेव्हा केव्हा तुम्ही बाहेर जाणार आहात त्यावेळेस तुम्हाला सोबत तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ह्या दोनही वस्तू ठेवायच्या आहेत. ते लिंबू आणि जी काळी पोटली ज्यामध्ये तांदूळ आणि उडीद आहेत ही पोटली तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची. ज्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीबरोबर बोलायला जाल किंवा ती व्यक्ती तुमच्याबरोबर बोलायला येईल त्यावेळेस ही पोटली तुमच्या सोबतच असू द्यायची. यामुळे काय होणार आहे, त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याबद्दल जे काही निगेटिव्ह विचार आहेत ते विचार दूर होण्यास मदत होणार आहे आणि तुमचं रिलेशन पूर्ववत होण्यास मदत होणार आहे. हा उपाय तुम्ही केल्यामुळं ती व्यक्ती तुमच्याबरोबर इतकी छान वागायला सुरुवात होईल, त्या व्यक्तीच्या तुमच्याबद्दल असणारे विचार ते चेंज होतील आणि तुमच्या आयुष्यातील शत्रुपीडा ही कायमची दूर होईल. तुमच्या आयुष्यामध्ये शत्रू नावालाही उरणार नाही. तो तुमच्यापासून इतका दूर जाईल की तो कधीही तुमच्या वाकड्यामध्ये शिरण्याचा प्रयत्न करणार नाही. इतका छान, इतका प्रभावी असा हा उपाय आहे. निश्चित उपाय करा. उपाय केल्यापासूनच तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला बदल होताना दिसतील. खूप छान, खूप प्रभावी असे उपाय आहेत. निश्चित उपाय तुम्ही करून पहा. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.